सोशल मीडियावर दररोज हजारो प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होतात. मात्र काही व्हिडिओ खूपच आश्चर्यचकित करणारे आणि काळजाचा ठोका चुकवणारे असतात. असाच एक आश्चर्यकारक व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होतोय. लहान मुलांकडे डोळ्यात तेल घालून लक्ष द्यावं लागतं. त्यांच्याकडे झालेलं थोडंसं दुर्लक्ष अनेकदा महागात पडू शकतं. बच्चे कंपनी खेळता खेळता काय करतील याचा नेम नसतो. अशाच एक हृदयद्रावक घटनेचा व्हिडिओ चेन्नईमधून समोर आलाय. यामध्ये एक लहान बाळ गॅलरीमधून पडून इमारतीच्या पत्र्यावर अडकलं होतं. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, लहान बाळ बिल्डिंगच्या दुसऱ्या मजल्याच्या बाल्कनीवरील प्लास्टिकच्या छतावर अडकलं होतं. दूध पाजताना आठ महिन्यांची चिमुकली हातातून सटकल्याचं बोललं जात आहे. सोसायटीतील सर्व लोक या बाळाला कसे वाचवता येईल यासाठी प्रयत्न करतायत. एकीकडे बाळ खूप रडत होतं तर दुसरीकडे या बाळाला वाचवण्यासाठी सर्वांकडून प्रयत्न सुरू होते. लोकांनी इमारतीच्या खाली मोठा कपडा पकडून तर कोणी गॅलरीच्या बाहेर येत बाळाला वाचवण्यासाठी प्रयत्न करतायत. हे रेस्क्यू ऑपरेशन पाहताना बघणाऱ्यांचाही श्वास थांबला होता, कारण बाळाची थोडीशी हालचाल बाळाला मृत्यूच्या दारात घेऊन जाणार होती. एक एक जण खिडकीतून बाहेर येऊन दुसऱ्याची मदत घेऊन बाळाला खाली ओढण्याचा प्रयत्न करत होते, पण अनेकांचा हात पोहोचत नव्हता. दरम्यान एका व्यक्तीने स्वतःचा जीव धोक्यात घालत बाळाला या छतावरून खाली काढलं. या व्यक्तीच्या धाडसाचं सर्वांनी कौतुक केलंय. नशीब बलवत्तर म्हणून हे बाळ बचावलंय. बाळ अखेर सुखरूप असल्यानं लोक आनंदात होते. बाळ आता बरं असून प्राण वाचवल्याबद्दल बाळाच्या पालकांनी सोसायटीतील लोकांचे आभार मानलेत.